गरुडेश्वर ही भूमी ज्ञान, भक्ती आणि वैराग्य शिरोमणी वासुदेवानंद सरस्वती उर्फ टेंबेस्वामी यांच्या दिव्य चरणांनी पुनीत झालेली आहे. स्वतःच्याच मस्तीत मस्त राहणाऱ्या एका योग्याची जी भावातीत अवस्था असते तीच अवस्था स्वामी महाराजांची होती. अनेक भोग भोगत असलेले दुरात्मे, नतद्रष्ट, पापी, पतित, अधम महाराजांच्या सानिध्यात असलेल्या भूमीवर येऊन गेल्यास, तेथील जलप्राशन केल्यास, तेथील मृत्तिका कपाळी लावल्यास स्वामींच्या दृष्टीशिवायही या सिद्धी परस्पर मुक्त करतात. अशा अनेक जणांना या ठिकाणी अनुभव आलेले आहेत. थोडक्यात काय तर संतांचे जीवन, जन्म, कर्म हे सर्वच दिव्य असते. त्यांची कोणतीही वासना शिल्लक राहिलेली नसते. ते नित्यमुक्त असतात. म्हणूनच तर त्यांना सच्चिदानंद असे म्हणतात. त्यातूनच सत, चित व आनंद निर्माण होत असतो. संत आपल्या सहवासात येणाऱ्या भक्तास पैलतीरी नेऊन सोडतात आणि तेच अंतिम सत्य असून जीवाचे अंतिम ध्येय आहे, हे खरे. स्वामींनी आपल्या साधनेचा बहुतेक काळ कृष्ण तटावर नृसिंहवाडीस व्यतीत केला. त्यांच्या साधनेची इतकी विलक्षण गती होती की दररोज ते दत्तात्रयांसोबत प्रत्यक्ष गप्पा मारत. दत्तात्रयांना विचारूनच प्रत्येक गोष्टीचा खुलासा होत असे. यावरूनच देव व भक्ताचे अद्वैत स्पष्ट होते. या अवस्थेला पोचलेले असताना देखील आपला संन्यास आश्रमाचे नियम त्यांनी काटेकोरपणे सांभाळले. महाराजांना भिक्षेला जाताना कोणी नमस्कार केला व शिवले तर ते त्या दिवशी अन्नग्रहण करत नसत. संन्यास आश्रमाप्रमाणे ते केवळ 8च घास खात असत. आयुष्यात त्यांनी कधीही गाडीतून प्रवास केला नाही. रोज 30 ते 32 किलोमीटर अनवाणी चालत असत. एका उपरण्याशिवाय, दंड कमंडलू याशिवाय कुठल्याही वस्तूचा संग्रह त्यांच्याकडे नव्हता. एका गावामध्ये 3 दिवसापेक्षा जास्त ते कधीही राहिले नाही. अशा प्रकारे आयुष्यभर त्यांनी सर्व संन्याश्रमाचे नियम पाळले. दत्तात्रयांना देखील नर्मदा मैयाच्या काठावरच स्वामींनी निवास करावा असे वाटत होते. म्हणून गरुडेश्वरी आपण राहावे असे त्यांनी ध्वनित केले होते. येथूनच टेंबे स्वामींनी दत्त परंपरा वृद्धिंगत केली. असे हे स्थान अतिशय पवित्र असून मनाचे चंचलत्व कमी करणारे आहे. वैराग्यापुढे नतमस्तक करविणारे आहे. येथील परिसर व या ठिकाणी वाहणारी मैया खूप विलोभनीय दिसते. येथील दत्तमूर्तीचे ध्यान प्रसन्न असून त्रिविध ताप संपवणारे आहे. दत्तभक्तीचे जणू हे वैकुंठच आहे. परिक्रमावासी येथे जाऊन कृतार्थतेचा अनुभव घेतात.
त्याप्रमाणे आजही परमचैतन्यदायक शांतीचा अनुभव करून देणारे, अंतरंगातले मालिन्य घालवणारे आणि अंतरंगात गुरुभक्ती वाढवणारे असे हे गरुडेश्वर तीर्थस्थळ आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. आज या ठिकाणी वास्तव्य करून उद्या आपण पुढच्या प्रवासाला निघू. नर्मदे हर.